हाय नमस्कार, मी शोभा, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज ना सकाळी सकाळी ना चला म्हणलं काहीतरी ना.
आता ना बघा संध्याकाळचे 8:30 वाजून गेलेत बघा. आज ना इतकी ना भरपूर असं ना कंटाळा आलाय कामाचा आणि काय म्हणते तसं, आणि थकवा पण आलेला आहे. आणि आज ना घरात तर ना कोणी सुद्धा नाही बघा. इकडं ना माझी दिवाबत्ती झालेली आहे आणि आज म्हणलं स्वयंपाक लवकर करावा आणि आज उपवास आहे. तर बघा ठरलेली गोष्ट ना कुठली कधी कुठल्या वेळेला होतच नाही. तर असं भरपूर वेळा माझ्याकडनं घडले बरं का, तुमच्याकडनं पण असं होतं का कधी? आणि आज ना पोरांचा ना आजी नाही आजोबा नाही, तर आणि ह्यांनी पण नाहीत बघा घरी. तर पोरांचं ना इतकं असं गोंधळ आणि दोघांचं ना भांडण, तर तुमच्या पोरांचं होतंय का असं भांडण? आणि सगळे कपडे बघा असं विस्कटून टाकलेत आणि भांडण बघा दोघांचं. सगळे कपडे खुर्चीवरती बघा लक्ष घडी करून ठेवलेली. माऊलीनं आणि अक्षदानं इतकं भांडणं करतात बघा दोघं जण. तर सगळं घर सगळं ना पसारा पसारा केलंय बापरे. आज ना इतकं असं पोरांनी ना नको नको आणलेले. आणि माऊली सांगतो हिनं केला इतका माऊलीचा तर इतका आगाऊपणा असतो ना आमच्या माऊली बाळाचा, भरपूर सारा आगाऊपणा असतो माऊलीचा. हे बघा काठी घेतली आणि हसतोय पण. आणि बाहेर तर ना तर बघूया आपण, भरपूर असा अंधार पडलाय, सगळा बाहेर असा अंधार पडलेला आहे.
आज ना खरंच बघा घरामध्ये कोणी सुद्धा नाही. तर आत्या आणि बापू ना ते पण दोघं कार्यक्रमासाठी गेले बाहेर.
आणि आज ना आत्या ना तर आत्या आणि बापू पण ना दोघं पण ना बाहेर गेलेत बघा.
सगळं दरवाजे बंद होता आणि माऊलीचा आणि अक्षदाचा ना असा बिचारा इतका असा आगाऊपणा होता ना आणि बाहेर ना भरपूर सारा अंधार पडला होता.
तर काहीतरी कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलेत. तर आज घरी ना कोणी सुद्धा नाही आणि ह्यांनी सुद्धा कारण नाही. तर 8:30 वाजलेत. तर बघू आता कधी येतात काय माहिती. तर स्वयंपाक तर ना अजून काही सुद्धा केलं नाही बघा.
तर काय म्हणतात तसं हिला पण होता नसता बाळाचा होता.
तर इकडं चाललंय माझं दळणं दळायचं.
ह्यांना पण भरपूर असं उशीर झाला, 8:30 वाजत आले तर. चला माझं तर काम तसंच चालू आहे आणि स्वयंपाक वगैरे.
आज ना अक्षताने बघा थोडंसं असं वैतागलेला दिसून ना मला कामं आवरायला घेतली. आणि माऊली बाळना आज काय झाले काय माहीत नाही, पण मला काय सोडणार झालाय, अजिबात बाहेर जाण्यात झालं. इतका खोडील बाळना पण काय माहीत नाही.
लय भीती वाटायला.
का बाळा भीती वाटायला लागली?
आजी नाही, बापू नाही, पप्पा नाही तर.
हो, इतकं बाळ ना इतकं हुशार आहे ना, इतकं खोडील बाळ आहे बरं का, काय सांगायलाच नको. पण आज ना अजिबात मला सोडून असं झाले. तर मी म्हणलं बाळा तिथं गिरणीपाशी थांब आणि मला ना दळणं दळायच्यात. तर माऊली बाळ म्हणतोय मम्मी नको स्वयंपाक, 2 चपात्या येते सकाळच्या आणि तुला एक आणि पप्पाला एक. आणि मी म्हणलं तुम्हाला दोघाला तर आम्ही काहीच खात नाही, आम्ही शाळेत आल्यानंतर ना जेवण केले आणि तुम्हाला दोघाला ना ते 2 चपात्या आहे ना बाळा, असं म्हणलं ना तू. मग का तू काय खाणार मग आम्हाला चपात्या देऊन? शाळेत आल्यानंतर जेवण केलंय ना. <laughs> लय आज माऊली बाळना लय हुशार आहे बघा. मग ते आम्हाला नको, आम्ही शाळेत आल्यानंतर जेवण केलं, आम्ही झोपतो. मला ना अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं बघा असं बोलल्यानंतर आमचं माऊली बाळ. तर मी असं कधीच होऊ देणार नाही. तर चला आता स्वयंपाक करायचं, ह्यांनी येतील आता, 8:45 वाजलेत.
हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज ना सकाळी सकाळी ना चला म्हणलं काहीतरी ना आज पोरांच्या नाश्त्यासाठी ना आज काहीतरी स्पेशल वेगळं बनवूया. आणि बरेच दिवस झाले ना तर माऊलीचं चाललं होतं, मम्मी मला आज हे बनव ते बनव. तर चला बघूया काय बनवायचं. आणि त्याच्या अगोदर ना आपण देवपूजा बघूया आपली. तर सकाळी सकाळी ना तुम्हाला तर माहितीच असते. आणि इकडे ना माऊली बाळाची पण आंघोळ झाली बघा. तर सकाळी सकाळी ना तुम्हाला तर माहीत असते माझ्या अगोदर देवपूजा आणि नंतर स्वयंपाक वगैरे. तर आज ना एकदम साध्या सोप्या पद्धतीत ना छान असं बघा माझं पावभाजी बनवायचं चालू आहे. तर बऱ्याच दिवसातून ना बनवायचं चालू आहे बघा पावभाजी. आणि माऊलीसुद्धा ना आज लवकर उठलेला तर पावभाजी खाण्यासाठी. तर बघूया मी काय काय साहित्य घेतलंय. तर आणि मला ना कुकरला लावायची आज पावभाजी. तर माऊलीची इतकी गडबड झाली ना काय विचारायलाच नको. आणि अक्षता तर आत्ताच उठलेली बघा. तुम्हाला तर माहिती आहे ती भरपूर अशी लवकर उठते ना, भरपूर असं वेळ लागतो तिला, 9-9:30ला उठते. या माऊलीचं माझ्याबरोबर उठणं असतंय. तर चला बघूया मी काय काय घेतलंय पावभाजी बनवण्यासाठी. एकदम सोप्या साध्या सिंपल पद्धतीत बनवायचं चाललंय बघा. त्याच्या अगोदर आपण देवपूजा बघूया माझी आणि देवापासून सुरुवात करूया. सकाळी सकाळी बघा अशी छान असं बघा आपली देवपूजा करून झालेली आहे. आणि अगदी मला फुलं ना भरपूर अशी भेटायला लागली बघा अलीकडं अलीकड. आमच्या झाडाला आता एका फांदीला ना भरपूर अशी फुलं लागलेत बघा. तर भरपूर जर नेते तरी पण आहेतच अजून. तर अगदी छान असं फुलं भेटली ना तर अगदी फुलं पूजा करायला ना अगदी छान वाटतं बघा. तर सकाळी सकाळी ना असं छान असं देवपूजा करून घेतलेली. तर आजची सुरुवात ना म्हणलं चला देवापासूनच करूया. आणि बरंच काही काम आहेत तर चला पुढं बघूया मग. आणि तुम्हाला तर माहीत असते ना माझी सुरुवात ना अगोदर देवापासूनच असते. दररोज सकाळची सुरुवात म्हणलं की अगोदर देवापासूनच. बघा मी काय काय घेतलेलं आहे आज ना पोरांच्या नाश्त्यासाठी असं काहीतरी वेगळं आहे बघा. तर फ्लावर, मिरची, बटाटा आणि वटाणा. तर इकडे छान असं आपलं दूध तापते सकाळी सकाळी ना, मस्त असं आपलं चाललंय बघा नाश्त्यासाठी काहीतरी वेगळंच. छान असं बघा आपली मिरची, वटाणा, फ्लावर, बटाटा मस्त असं मी कुकरला लावून घेतलाय बघा. आणि इकडं ना कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चिरून घेतलेली. आणि चला तेल ठेवले तापायला. आणि मी ना हे बघा असं माझी साधी सोपी पद्धत आहे गावाकडली. तर असे ग्लासने ना हे असं मी सगळं रगडून घेणार आहे. हे बघा सगळं एक जागी करणार आहे मिश्रण एकजीव. बघा छान असं आपलं पावभाजी तयार झाली, भाजी पावभाजीची. आणि हे असे मसाले होते बघा. आणि जे काही मसाले आपले दररोजचे आहेत ना, घरकुल मसाला, सुहाना मसाला, धन पावडर, हळद आणि आपलं घरगुती काळं तिखट अशाच पद्धतीनं हे वापरलेलं आहे बघा मी. इकडं ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे बघा. अच्छा चला म्हणजे वरनं टाकाव्या.
आणि थोडंसं बघा आपलं घरगुती तूप पण टाकते मी. आणि थंडीमुळे ना ते तूप जास्तच आळले बघा. तर अशा पद्धतीने ना आम्ही पावभाजी बनवली. तर चला आता पाव गरम करून घेऊया. छानच बघा आपलं पाव भाजायचं चाललंय आणि माऊलीला एकदम रेडी आहे बघा खाण्यासाठी. तर असं आहे बघा आपल्या सकाळ सकाळचा आजचा नाश्ता. तर या तुम्ही पण सगळे खायला.
तुम्ही पण या समजे खायला.